चला तर बारा वाजून तीस वाजता तास काटा व मिनिट काटा यामधील कोन किती अंशाचा असेल? या प्रश्नामध्ये काय करायचं बघा, तर एक सूत्र लिहायचं इथं. जर बारा वाजून काही मिनिटं दिली तर त्या टायमाला हे सूत्र वापरायचं. इकडं लक्ष घ्या, कोन कोन बरोबर अकरा छेद दोन गुणुले मिनिटे. आपलं सूत्र काय, बारा वाजून काही वेळ दिली तर हे सूत्र मिनिटे. ठीक आहे. मग आता तुम्हाला कळालं हे तीस मिनिट. हां, हे बाराचा काही संबंध घ्यायचा नाही, इथं तास लिहायचं नाही, सूत्रात आहे का तास नाही. मग हे जसंच्या तसं लिहायचं, अकरा छेद दोन गुणुले मिनिटं किती आहेत रे, तीस. मग ह्याला दोन न जर काटलं, बे एक बे, बे एक बे, एक उरला, बे पंचे दहा. म्हणजे आता अकरानं पंधराला गुणायचं, तर बघा अकरी पाचशे पंचावन्न, हातचे येतील पाच इथं, आणि अकरा एक अकरा, अकरा आणि हे पाच किती झाले सोळा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे पासष्ट अंश.